विराज फाटक, मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी. विविधतेत एकता आहे आपली शान, विविधतेत एकता आहे आपली शान, म्हणूनच आहे भारत देश महान, म्हणूनच आहे भारत देश महान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्र, आजच्या दिवसाचे महत्त्व काय असे जर कोणी तुम्हाला विचारले तर कोणी म्हणेल दिवस आहे देशभक्तीपर गीत ऐकण्याचा, कोणी म्हणेल दिवस आहे प्रभात फेरी काढण्याचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे सुट्टीचा. पण मित्र हो, आजच्या दिवसात भारताच्या इतिहासात सुवर्णस्थान आहे. खरे पाहता आजचा दिवस आहे आनंदाचा, अभिमानाचा व सर्व प्रजेच्या न्यायाचा आणि हक्काचा. त्यामुळे आपणास खूप साऱ्या शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश जुलमी ब्रिटिश राज्यवटीतून बंधनमुक्त झाला व उंच भरारी घेण्यास सज्ज होता. परंतु त्यावेळी राष्ट्रासमोर अनंत अडचणी होत्या. देशाची विस्कटलेली घडी बसवायची होती, मजबूत पायाभरणी करायची होती, प्रजेच्या न्यायाचे, सुखाचे व कल्याणाचे राज्य निर्माण करायचे होते. त्याच्यासाठी हवी एक आदर्शवत व कायदे संहिता म्हणजेच राज्यघटना. या पवित्र कार्याची स्वातंत्र्यानंतर तातडीने सुरुवात झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले घटना समितीचे अध्यक्ष, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले मसुदा समितीचे अध्यक्ष बनले. अनेक बैठकीनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारला गेला. म्हणूनच तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा भारताचा संविधान दिन म्हणून साजरा होतो. तसेच 26 जानेवारी हा दिवस भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतो. या मांगल दिनी आपण सारे देशाला वंदन मिळवून देणाऱ्या थोर महात्मांना वंदन करूया व एक जबाबदार नागरिक होण्याची शपथही घेऊया. पुन्हा एकदा या सुवर्ण दिनाच्या सुवर्णमय शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.